Pimpri चिंचवडमधील उच्चभ्रू अशी ओळख असलेल्या अँथिया गृहरचना मधून एक मारहाणीची घटना समोर येते आहे. नियमबाह्य पार्किंग केल्याच्या कारणावरून सोसायटीमधील मानद सचिव आणि एका सभासदामध्ये शाब्दिक वाद झालाय आणि या शाब्दिक वादाचे रूपांतर बाहेरून गुंड आणून हाणामारीत झाले असे इथल्या नागरिकांचे म्हणणे आहे. दिनांक दोन मार्च रोजी Pimpri Chinchwad नेहरू नगर रोडवरील अँथिया सोसायटीचे मानद सचिव सागर किल्लेदार व सभासद केतन थोरात यांच्यात नियमबाह्य पार्किंगवरून वाद झाला. या वादानंतर सभासद केतन थोरात याने काही गुंड आणून सोसायटीत मानद सचिव सागर किल्लेदार यांना बेदम मारहाण केली असल्याची तक्रार Pimpri Chinchwad पोलीस स्टेशनमध्ये चेअरमन मिलिंद आपटे आणि सचिव सागर किल्लेदार यांनी केली आहे. नेमका काय प्रकार घडला याबाबत तक्रारदार सागर किल्लेदार आणि चेअरमन मिलिंद आपटे यांनी आपला आवाजशी बोलताना काय म्हटले ते पाहूयात.
सोसायटीच्या एका क्षुल्लक पार्किंगच्या विषयावरती एका मेंबरनी त तक्रार दिल्यानंतर एका त्या ज- ज- ज्या मेंबरच्या विरोधात तक्रार केलेली त्या मेंबरनी मला तक्रार का केली असं म्हणून माझ्यावरती जीवघेणे हल्ला केला, मला मारहाण केली, शिवीगाळ केली आणि त्या पार्क त्याच्या संदर्भात आम्ही काल पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळी चार वाजता तक्रार दिली, लेखी तक्रार दिली, त्याची नोंद घेतली पोलिसांनी. बट ह्याच्या परंतु ह्याच्यानंतर बरेचदा असं झालेलं आहे की तो व्यक्ती नियम तोडून सोसायटीमध्ये धोकादायक असल्यामुळे असं वाग वागतो, सगळ्यांची अ, अ, व- शिवीगाळ करतो, वाद करतो आणि स- हा असंच राहतोय. त्यामुळे ह्याला एक पोलिसांनी स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावी आणि अशी ही हा व्यक्ती सोसायटीची धोकादायक आहे.
मी अँथिया कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा चेअरमन आहे. माझं नाव कर्नल मिलिंद आपटे. काल आमच्याकडे आमच्या सोसायटीचे सेक्रेटरी सागर किल्लेकर यांना आमच्या सोसायटीतीलच एका सदस्यांनी, ज्यांचं नाव केतन थोरात आहे, यांनी जीवघेणी मारहाण केली. मारहाणीचं मुख्य कारण हेच होतं की ते चुकीचं पार्किंग करत होते. त्यांच्या पार्किंगमुळे इतर सदस्यांना पण त्रास होत होता. आम्ही त्यांना बऱ्याच वेळेला ही समज दिली होती की तुम्ही आपलं पार्किंग तुमच्या अलॉटेड पार्किंगमध्येच करा, कारण इतर सदस्यांच्या आमच्याजवळ आमच्याजवळ कंप्लेंट्स येत आहेत. पण त्यांनी आमच्या दिलेल्या समजीकडे त्यांनी कधीच सिरियसली पाहिलं नाही. आम्हाला दोन दिवसापूर्वी आमच्या एका सदस्यांनी लेखी तक्रार दिली आणि म्हणून काल सकाळी साधारण दहा वाजता सागर किल्लेकरांनी त्यांना ईमेलच्या स्वरूपातली एक नोटीस पाठवली. साधारण अडीच वाजता सागर किल्लेकर जेव्हा बँकेतून एकटे आपलं काम करून स्कूटर पार्क होतो करत होते तेव्हा थोरात त्यांच्याबरोबर चार बाहेरच्या गुंड लोकांना घेऊन त्यांच्याजवळ आले आणि बाचाबाची करू लागले. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे त्यांनी सागर किल्लेकरांना मारण्यासाठी हात उचलला. त्याच्यानंतर सागर किल्लेकरांनी त्यांचा हात पकडला आणि त्यांना म्हटलं, तुम्ही मारहाण वगैरे पर्यंत येऊ नका, हा विषय तसा नाही आणि तुम्हाला समजा का काही पण बोलायचं असेल तर तुम्ही आमच्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये येऊन बोला. त्यानंतर त्यांच्याबरोबर जे इतर चार लोक होते त्यांनी सागर किल्लेकरांना धक्काबुक्की केली, त्यांना खाली पाडलं. त्याच्यातल्या एका माणसाजवळ लोखंडाची मूठ होती, त्या मुठेनी त्यांनी त्यांच्या डोक्यावर प्रहार केले, चेहऱ्यावर प्रहार केले, त्यांना बरगड्यांवर त्यांच्या लाथाबुक्क्या मारल्या. आणि त्याच्यानंतर हे सगळे लोक तिथून हल्ला झाला, सोसायटीमधले लोक तिथे जमा झाले. हे बघून ते लोक तिथून आपापल्या मोटरसायकली घेऊन पळून गेले. सागर किल्लेकरांना त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि रीतसर पोलीस कंप्लेंट केली. केतन थोरात हे या सोसायटीमध्ये गेले साधारण दोन वर्ष राहतात. आधी ते भाडेकरू होते आणि त्याच्यानंतर त्यांनी रिसेंटली इथे तो फ्लॅट विकत घेतला. त्यांची वागणूक नेहमीच सोसायटीच्या सदस्यांना त्रास देणारी आहे. त्यांची अनेक वेळेला सोसायटीतल्या बायकांची, वयस्कर नागरिकांची, इतर सदस्यांची भांडणं झालेली आहेत. त्यांना त्या भांडणामध्ये त्यांनी एक दोन लोकांना मारण्याचा पण प्रयत्न आत्ताच चार दिवसापूर्वी केलेला आहे. त्यांना आम्ही बऱ्याच वेळेला या गोष्टीसाठी समज देण्याचा पण प्रयत्न केला, पण गुंड प्रवृत्तीमुळे त्यांनी आम्ही त्यांना दिलेली समज कधीही सिरियसली घेतली नाही. काल पाणी डोक्यावरून गेलं जेव्हा सोसायटीच्या मान्यवर सेक्रेटरीवरच त्यांनी जीवघेणा हल्ला केला. आमची सोसायटी Pimpri Chinchwadमधली अतिशय उच्चभ्रू अशी सोसायटी आहे. इथे अतिशय सुशिक्षित नागरिक या इथे राहतात, अनेक महिला राहतात ज्या नोकरी करतात, अनेक स्टुडंट्स राहतात ज्या जवळच्या कॉलेजमध्ये M B B S, M B A सारखे अभ्यासक्रम फॉलो करतात. या प्रकारच्या घटनेची पोलिसांनी अतिशय गांभीर्याने दखल घ्यावी अशी अपेक्षा आहे. कोऑपरेटिव्ह सोसायटीजमध्ये अशा प्रकारच्या गुंड प्रवृत्तीचे लोक समजा का राहायला लागले तर आपलं पुणे जे विद्येचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे ते गुंडांचं माहेरघर व्हायला वेळ लागणार नाही. पोलीस या सगळ्या झालेल्या प्रकाराची अत्यंत गांभीर्याने दखल घेऊन गुन्हेगाराच्या विरुद्ध आणि त्याच्याबरोबर जे साथीदार होते त्यांच्या विरुद्ध ताबडतोब योग्य ती कारवाई करेल आणि न्याय मिळवून देतील असा माझा विश्वास आहे.